नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता.
सावदा येथे दिनांक सहा रोजी भाजपा शिवसेना युतीतर्फे महावितरण तर्फे चालवण्यात आलेल्या स्मार्ट मीटर विरोधात निवेदन सादर करण्यात आले.
त्या ठिकाणी कार्यालयाचे एक जनभावना घेऊन आपल्याकडे आलेलो आहे. आपल्यालाही कल्पना आहे की सध्या सावदा शहरामध्ये, परिसरामध्ये मीटर बदलवण्याची प्रक्रिया राबवली जात आहे, स्मार्ट मीटर बसवले जात आहे.
यावेळी भाजपा शिवसेना पदाधिकारी चांगलेच आक्रमक झाले.
याच्याबद्दल आम्हाला अनेक शंका आहेत. नागरिकांच्या अनेक तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत आणि त्या तक्रारींचं निवारण आम्हाला तुमच्याकडून अपेक्षित आहे.
यावेळी त्यांनी सदर स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम तत्काळ थांबवण्याची मागणी तसेच मीटर बसवताना लोकांकडून पैशाची मागणी होत असल्याचे सांगण्यात आले व याबाबत ठेकेदाराविरुद्ध कडक कारवाई करत त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
त्या तक्रारींची सर्व आम्ही याच्यामध्ये नोंद केलेली आहे. आमची अशी विनंती आहे की या सर्व आमच्या मागण्या तुम्ही मान्य कराव्यात. जनहित लक्षात घेऊन याच्यावर आपण सतत जातीने लक्ष द्यावं. कारण काय घडलेलं आहे, मागच्या काही काळामध्ये अनधिकृतरित्या ठेकेदाराची जी माणसं आहेत ती मीटर बदलवत आहेत.
बघा याचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
विनाकारण ज्या लोकांना माहिती नाही आहे अशा लोकांना खोट्या भूलथापा देऊन त्या ठिकाणी स्मार्ट मीटर बदलवण्याची सक्ती करतायत. वेळ वेळ वेळप्रसंगी त्यांच्यावर त्यांना खोट्या कारवाईचा धाक दाखवला जात आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की हे तर ठीक आहे, ही एक प्रक्रिया झाली, या प्रक्रियेला पण आमचा विरोध आहे, पण अतिशय दुर्दैवी घटना परवाच्या दिवशी अशी घडली की त्या ठेकेदाराच्या काही माणसांनी काही वीज ग्राहकांकडून मीटर बदलवण्यासाठी त्यांना काही कारवाईचा धाक दाखवला आणि त्यांच्याकडनं हजारो रुपये उकळल्याची दुर्दैवी घटना घडली. आणि सुदैवाची गोष्ट अशी की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीचे काही पदाधिकारी आणि जे शिवसेनेचे शहर प्रमुख सूरज भाऊ परदेशी यांनी त्यांना रंगे हात पकडलं. आता या सगळ्या गोष्टीचे आमच्याकडे पुरावे आहेत. आता आमची अशी मागणी आहे, याच्यामध्ये आम्ही मागणी केलेली आहे की पहिल्यांदा तर तुम्ही जी स्मार्ट मीटर बसवण्याची जी मोहीम राबवलेली आहे ती तत्काळ प्रभावाने तुम्ही थांबवावी, जनभावनेचा आदर करावा. त्यानंतर ज्या लोकांकडे हे वीज मीटर बसवलेले आहेत त्या लोकांच्या अनेक तक्रारी आहे की मागच्या वीज मीटरमध्ये जे वीज देयक आलं होतं आणि स्मार्ट मीटर लावल्यानंतर वीज देयक आलं याच्यामध्ये काही पटीचा तफावत आहे. त्या तफावतीची आपण निरसन करावं आणि त्यांना सुधारित बिल देण्यात यावं. त्यानंतर ज्या ठेकेदाराच्या माणसांनी किंवा ज्या ठेकेदाराच्या माध्यमातून गरीब आणि सावद्याच्या जे नागरिक आणि ग्राहक आहेत त्यांच्याकडून जी पैशाची वसुली केली गेलेली आहे त्या वसुली प्रित्यर्थ त्या ठेकेदारावर अतिशय कडक कायदेशीर कारवाई करण्यात येऊन त्या ठेकेदाराचं कंत्राट रद्द करण्यात यावं आणि त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आता या परवाच्या ज्या घटनेसंदर्भात तुम्हाला सूरज भाऊ सांगतील की त्यांनी त्या ठिकाणी जी दाहकता अनुभवली ती तुम्ही ऐका आणि जनभावना जनप्रक्षोभ किती उसळलेला या बाबतीत ही एक फक्त आम्ही एक प्रातिनिधिक स्वरूपात आपण या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत, पण यामागे अतिशय तीव्र अशी जनभावना आहे आणि या जनभावनेचा उद्रेक होण्याआधी आपण ठोस अशी कारवाई करावी अशी आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीच्या वतीने आपण विनंती करतोय.
पत्रकारांच्या माध्यमातून टाकले होते मी प्रसारित होते.
नाही, काल आमची मीटिंग सुरू होती की नाही साहेबांची, त्याच्यामुळे आणि मी लगेच तिकडे, हां, त्याच्यानंतर मी लगेच तिकडे जळगावला मीटिंग असल्यामुळे तिकडे गेल्यामुळे बघितलं नाही मी.
काल नाही, हे परवा परवाचा विषय आहे.
तुम्ही बघा, ते व्हिडिओ दाखवतात ते तुम्हाला.
हे जे सर्व व्हिडिओ आहे.
हे त्या दिवसाचा विषय साहेब, तुम्हाला चंदूभाऊंचा फोन आला होता,
आदल्या
सकाळी चंदूभाऊंचा फोन आला तुम्हाला आणि दुपारी ही घटना घडली.
तांदळवाडीला होते भाऊ. त्यावेळी त्याच दिवसाचा विषय आहे.
त्यावेळेला आम्ही आम्ही त्यांना सांगितल्यानंतर तुम्हाला फोन केला गेला त्यांच्यामार्फत.
हो, फोन तर आला होता मला, पण हा विषय नाही सांगितला त्यांनी, फक्त बदल.
हा, नाही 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 हा मी तेच सांगतो ना, हा विषय दुपारी घडला, तुम्हाला फोन सकाळी केला गेला.
नाही, हे दुपारी घडलं, त्याच्यानंतर घडलंय, त्याच्यानंतर झालं.
त्या व्हिडिओ मागून पैसे बी देतात वापस.
हं? असं
म्हणजे पैसे लोकांकडनं घेतले, आम्ही त्या ठिकाणी कोणाला त्यांनी त्यांच्याकडले पैसे परत त्या लोकांना दिले काढून.
हा, लोकांना.
असे किमान पंधरा वीस हजार रुपये त्या लोकांना दिले तिथे. तडवीवाडा पठाणवाडा म्हणून आहे इथे. तर ते लोक केळीच्या कामावरती जातात, रोज दोन चारशे पाचशे रुपये रोज कमवतात.
हं, हं.
त्यांच्याकडनं हजारो रुपये त्या ठिकाणी घेतले त्या ठेकेदाराच्या माणसाने.
म्हणजे हे आरोप आहे असं काही भाग नाही, कारण त्याच्यामध्ये त्यांनी सूरज भाऊने मागणी केल्यानंतर त्या संबंधित व्यक्तीने पैसे परत सुद्धा केल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. म्हणजे असं जर होत असेल तर ह्या कारवाईवर शंका येण्यासाठी ठोस असं कारण आहे. आणि तुम्हालाही याच्यामध्ये
ऍक्च्युली मीटरचा प्रकार साहेब जे बदलवायचे आहे, तुम्ही जे बदलवताय तर पैसे घ्यायचं तुमच्या याच्यात आहे का असं ते त्यांच्याकडून?
नाही नाही, सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगतो की महावितरणमध्ये पूर्ण महाराष्ट्रभर स्मार्ट मीटर लावण्याची मोहीम सुरू आहे. स्मार्ट मीटर काय आहे हे मी अगोदर तुम्हाला समजावून सांगतो. स्मार्ट मीटरमध्ये काही अशा फॅसिलिटीज आहे की ते कम्युनिकेबल मीटर आहे. म्हणजे जे रिडिंग आपण आता मॅन्युअली घ्यायचो आतापर्यंत, ते रिडिंग आपल्याला ऑटो फेच होणार आहे. आमच्या त्या कंट्रोल युनिटला ते रिडिंग येईल आणि डायरेक्ट बिलिंगला जाईल. म्हणजे जे मॅन्युअल आपले एरर व्हायचे रिडिंग घेताना, जे meter reading meter reader reading घ्यायचे आणि त्याच्यामध्ये पण काही गैरव्यवहार कदाचित होत असतील तर ते सर्व ह्या मीटरमुळे थांबणार आहे. ऑटो रिडिंग झाल्यामुळे लोकांच्या रिडिंगच्या तक्रारी थांबतील.
बिलाचे जे दुरुस्तीचे विषय होते किंवा चुकीचे बिलं रिडिंगच्या माध्यमातून जे जायचे ते पण बंद होतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो स्मार्ट मीटर आहे, आताच एम ई आर सीचा जो टॅरिफ लागू झाला आपल्याला, त्याच्यामध्ये E O D tariff base meter आहे, म्हणजे त्याला चार स्लॉट असतात. तर दिवसाच्या स्लॉटमध्ये आपण जी काही वीज वापरणार आहे त्याच्यामध्ये सबसिडी मिळणार आहे ग्राहकांना आणि टॅरिफ पण तसाच पास झालेला आहे एम ई आर सीकडनं. त्याच्यामुळे हे मीटर लावणं आपल्याला बंधनकारक आहे. जिथे हे मीटर लागेल त्या कन्झ्युमरला ती फॅसिलिटी मिळणार आहे. आणि तसंही एम ई आर सीनं यावेळेसचा आपला टॅरिफ काही रेटने कमी केलेला आहे.
कमी केलं कमी केलं
म्हणजे जो नॉर्मल टॅरिफ आहे त्याच्यापेक्षा टॅरिफ रेट पण कमी झालेला आहे आणि दिवसाच्या वेळेमध्ये आपल्याला अतिरिक्त सबसिडी मिळणार आहे. मग स्मार्ट मीटर लावल्यामुळे हे फायदे आपल्याला होणार आहे, हे सर्वात प्रथम मी आपल्याला सांगतो. आणि स्मार्ट मीटर जे आहे ते आता महावितरणची प्रॉपर्टी आहे, त्याच्यामध्ये ग्राहकाला कुठला भार लागणार नाही किंवा अतिरिक्त चार्जेस त्याला लागणार नाही आहे. आम्ही आमच्या स्वखर्चानं ते मीटर बदलत आहे. कुणालाही मीटर बदली करताना पैसे देण्याची आवश्यकता नाही. आता आमच्याकडे एजन्सी आहे, एजन्सीला आम्ही कामं दिलेली आहेत. कुठे काही गैरप्रकार होत असतील, आता तुम्ही जे दाखवले भाऊंनी वगैरे, तर मी त्याची माहिती घेतो आणि त्याच्यावर शंभर टक्के कारवाई करण्यात येईल. या व्यतिरिक्त तुम्हाला अशा कुठल्या मीटरवर किंवा काही शंका असेल तर तुम्ही रीतसर माझ्याकडे देऊ शकता.
त्यांना
आपण ते मीटर आमच्या लॅबमध्ये टेस्ट करू शकतो. आमच्याकडनं तुमचं समाधान नाही झालं तर आपल्या ॲक्रेडिटेड ज्या लॅब असतात शासनाच्या, तिथे पण आपण ते मीटर टेस्ट करू शकतो.
साहेब, त्याच्यामध्ये कंपल्सरी पण नाही आहे.
कंपल्सरी नाही आहे साहेब, स्मार्ट मीटर बसवणं कंपल्सरी आहे का?
हे स्पष्ट झालाच पाहिजे, असं कंपल्सरी नाही आहे.
आम्ही विचारतो कंपल्सरी आहे का?
हे तर पेपरला बातमी आहे, मंत्री लोक सांगताय, प्रशासकीय अधिकारी
स्मार्ट
विधान भवनात विषय घेतला फडणवीस साहेबांनी, विधान भवनात विषय
सांगताय.
हां,
घेतला.
मीटरच्या नंतर कटआउट नंतर तो तुमचा पार्ट सुरू होतो. तर मीटरपर्यंत जे ते मेजरिंग इक्विपमेंट आहे, त्याच्यामुळे महावितरण त्याला वेळोवेळी बदलण्याचा अधिकार आहे.
ठीक आहे ना सर.
नाही
पण ते आता आपल्याला
नाही, मेजरिंग इक्विपमेंट जर असलं
नाही साहेब, मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं आहे की सक्ती नाही आहे.
नाही सांगतो नाही, सक्ती म्हणजे आपल्याला मीटर ब- शंभर टक्के बदलवायचे आहे.
सक्ती आहे, सक्ती आहे काय विचारतोय? हां,
आम्हाला सूचना तशाच आहे महावितरणच्या.
मग मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ते हे की आपलं खरं काय
नाही, या स्मार्ट मीटरमध्ये असं आहे की बदलणं तर आवश्यकच आहे मला, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत मला तुमचे मीटर बदलायचे आहे.
नाही, आवश्यक वेगळं साहेब, सक्ती वेगळं.
सक्ती नाही ना, लोकांना सांगूनच बदलणार आहे ना आपण.
मग खरं तुम्ही बोलताय की मुख्यमंत्री साहेब बोलताय?
नाही नाही
एक तर मुख्यमंत्री साहेब खोटे बोलताय किंवा तुम्ही खरं बोलताय,
म्हणजे काय एक ते ते विचार
आता
आम्हाला
स्पष्ट करा.
पेपरला हे बघा, पेपरची बातमी दाखवतो तुम्हाला की कंपल्सरी नाही
शंका आहे.
नाही, मुख्यमंत्री महोदयांनी काय सांगितलं की हा जो मीटर आहे याच्यामध्ये तुम्हाला सक्तीच्या बाबतीत ते तसं बोलले नाही.
असं स्पष्ट म्हणतो.
फक्त त्यांचं म्हणणं होतं की हे मीटर आम्ही जे लावत आहोत याच्यामध्ये तुम्हाला त्या फॅसिलिटी मिळणार आहे, ते एम ई आर सीचा जो टॅरिफ आहे तो तुम्हाला लागू होणार आहे आणि त्यांनी जो टॅरिफ लागू केला यावेळेस जे रेट कमी केले त्याचा बेनिफिट ग्राहकांना त्याच्याशिवाय मिळणार नाही आहे ना.
हे बघा साहेब, स्मार्ट मीटर लावणं बंधनकारक नाही, हीच बातमी आहे पेपरची.
नाही बंधन का नाही साहेब, कसं जर तो ग्राहकला स्वतः लावून घेत असेल तर वेगळी गोष्ट आहे.
आता हा पेपरवाला खोटा आहे का मग?
आणि एक सर दुसरा विषय असा होता, मीटर बदलणं ठीक आहे, पण निदान त्यांना सूचित तर करा, नोटीस द्वारे त्याला कळवा. तसे डायरेक्ट इनडायरेक्ट माणूस घरी नसताना तुम्ही डायरेक्ट मीटर बदलवताय, हे कोणती पद्धत आहे?
डायरेक्ट जाताना बसवता.
नाही, ती ती व्यवस्था आपण करू शकतो. ज्या एरियामध्ये आपल्याला मीटर बदलायचे तिथे अगोदर आपण कल्पना देऊन मीटर
अहो बदलवतो नका आमचं म्हणणं आहे.
आमचं म्हणणं आहे.
तुम्ही कशाला लावताय ते?
आणि आणि दुसरी महत्वाची गोष्ट आम्ही याच्यात पण उल्लेख केलेला आहे की तुम्ही म्हणता की मेजरिंग इक्विपमेंट आहे,
तसंच लेखी असेल तुमच्या लेखी दाखवा.
अहो कशाला सांगा ना, कळवा, काही कळवा नका.
मग मागच्या वेळचं जे आधीचं जे तत्कालीन मेजरिंग इक्विपमेंट आहे त्याच्या मेजरमेंटमध्ये आणि या मेजरिंग इक्विपमेंटमध्ये जमीन आसमानचा फरक काय येतो आहे?
ते चुकीचं आहे का?
जेव्हा की त्याचा वीज वापर कन्झम्पशन सारखंच आहे, त्याच्यामध्ये कुठली वाढ झालेली
तफावत नाही आहे.
वीज बिल का वाढत आहे?
नाही आहे, पण बिलामध्ये वीज देयकामध्ये वाढ होते, ही कशासाठी आहे?
नाही नाही जिथे जिथे मी तुम्हाला तेच सांगितलं की ज्या ठिकाणी नाही
या अनेकांच्या तक्रारी आहेत ना,
ह्या भाऊ उभा आहे, यांना विचारा.
नाही
हे आहेत यांचे यांची स्वतःची तक्रार, अशा अनेक आहेत. हे मी काय सांगतो, हे आम्ही प्रातिनिधिक आहेत अजून.
कशाला आता
बरोबर.
जर खरोखर लोक नागरिक जर तुमच्याकडे आल्यानंतर तक्रारीचा शंभर तक्रारींचा पाढा तुमच्याकडे वाचणारे असे उग्र स्वरूपात मांडणारे लोक आहेत.
आणि नवीन मीटर मध्ये जास्त बिल येत आहे, जास्त बिल येईल.
मला काय म्हणायचं साहेब, तुम्हाला असं वाटतं की कंझ्युमर लोक त्या मीटरमध्ये काहीतरी अडचणी निर्माण करतात म्हणून तुम्ही त्यांचा गैरव्यवहार थांबवण्याचे मीटर चेंज करताय, पण तुमचे लोक गैरव्यवहार करताय असे लोकांकडनं पैसे, तो कोण तो कोण थांबवणार आहे? त्याचा आपल्या तुमच्या त्यांच्याकडे लक्ष नाही का आपलं डिपार्टमेंटचं?
नाही, नक्कीच आहे. मी आता तिथं
कुठे लक्ष आहे आपलं? आपलं लक्ष राहिलं असतं असे प्रकार घडलेच नसते ना साहेब. किंवा एकतर आपला किंवा आपल्या लोकांचा तिच्यात काहीतरी पर्सनल इंटरेस्ट दिसतोय आम्हाला.
आणि
आता हा
नाही.
ठेकेदारावर काहीतरी
पकडला गेला पकडला गेला यांनी पकडला म्हणून आतापर्यंत त्यांनी किती मीटर बदलवले तर किती पैसे घेतले असतील त्यांनी?
हम्म. नाही, आता आपण वेळोवेळी सांगतो, सगळे सगळ्या ठिकाणी आपण डिक्लेअर पण केलेलं आहे की हे महावितरणच्या खर्चाने मीटर बदलल्या जाणार आहे, कोणाला पैसे द्यायची गरज नाही, लोकांनी पण देऊ नये.
हे
तुम्ही आता
म्हणजे आहे
नाही,
लोकांना सांगतात कसं ना,
साहेब
लोकांनी देऊ नये, ठीक आहे,
हे प्रेझेंटेशन करतात ना.
लोक घाबरता हो.
ते ते इनोसंट आहे, ते निष्पाप आहे, त्यांना कायदा वगैरे या गोष्टीची कल्पना नाही आहे.
हम्म.
पण ज्या गोष्टीची आपल्याला कल्पना आहे तर आमची अपेक्षा तुमच्याकडनं आहे ना की आता जर तुमच्या निदर्शनास आलं तर त्या ठेकेदारावर आत्ताच्या आत्ता कडक कारवाई करा, त्याच्यावर त्याला मेमो द्या, त्याला त्याचा कंत्राट आत्ताच्या
काल याची टप्पा पॅक करा. आता इथं बोलवा नाही त्याला
पण
आत्ता थांबवा.
कोण आहे तो ठेकेदार?
साहेब एक सांगू का मी, आता मीटर बसवायला चालू आहे ना त्या ठिकाणी, तर ते जे लोक मीटर बदलवत आहे आणि ते जुनं मीटर काढल्याच्या नंतर ते लोक काय सांगताय माहितीये का की तुमचं मीटर फॉल्टी आहे तर तुम्हाला पैसे द्यावेच लागतील साहेबांना, नाही तर इतकं बिल येईल, एवढे पैसे तुम्हाला दंड भरावा लागेल, तुमच्यावर कारवाई होईल.
सांग. हम्म. हम्म.
लोक धाकाच्या पोटी पैसे भरताय. आता काय सांगायचं तुम्हाला?
नाही, आता मी तर तुम्हाला उघडपणे सांगतो, कुणाला पैसे द्यायची गरज नाही आणि जे काही ऍक्टिव्हिटी करायची आपण
आपण मग ते हे हे मीटर बसताय त्याच्यामध्ये जास्त हे होत आहे ना साहेब, बिल जास्त येत आहे ना याच्या नवीन
झालं काय झालं काय झालं साहेब, लोकांना काय नाही करता का?
साहेब
दुसरा
मीटर मध्ये.
आमची तुम्हाला विनंती आहे, हे बाकीचं जाऊ दे, पैसे द्यायचं आहे काय आहे, त्यांच्यावर कारवाई तुम्ही करणार आहे ते व्हायलाच पाहिजे, परंतु आमची सर्वांची विनंती आहे की तुम्ही ते मीटर बसवणे बंद करावे एवढी आमची विनंती आहे.
ठीक आहे, नक्की करू.
जे बसवते काढून टाका आता.
कोणालाच काही प्रॉब्लेम नाहीये.
आमची मागणी आहे, कारण कारण आता हे जे म्हणतायत की जे
लोकांना जर वाढून बिल येत असेल तर कशा कशाला बसवायचे मीटर?
म्हणजे सक्ती नसल्यामुळे बंदच करा ना, काढून टाका डायरेक्ट, काही संबंध येत नाही.
बसवले ते सुद्धा काढून टाका, याच्या मागे ठोस कारण असं आहे की त्याच्यामध्ये बिलामध्ये तफावत येते, ही तफावत यायला नको, हे तर स्वाभाविक आहे.
तफावत तफावत आली ना हो.
बिलामध्ये जर जमीन आसमानचा फरक येतो तर हा फरक आला कुठून?
आणि फॅसिलिटी काय करतील लोक, बिलामध्ये इतका फरक पडतोय तर फॅसिलिटी घेऊन काय करणार आहे त्या फॅसिलिटीला?
तुम्ही जरी टेरिफ कमी केलं, तुम्ही सबसिडी त्याच्यामध्ये जरी देत असले, टाइम स्लॉट जरी ठरवून दिलेला असला तरी तुमचं मेजरिंग इक्विपमेंटमध्ये हे आहे ना की तुमच्या त्या मेजरिंग इक्विपमेंटवर शंका आहे लोकांच्या.
बरं दुसरा विषय आहे, त्याच्यावर जे लाईट दिले आहेत ते लाईट कंटिन्यू चालू राहतात, त्यांचा का प्रश्न आहे? हा म्हणजे एक याचं तर असे नाही ते कंटिन्यू लाईट कंटिन्यू सहा लाईट आहे त्याच्यावरती.
कंटिन्यू म्हणजे चालतच राहतं ते बिलकुल, म्हणजे ते
म्हणजे त्या चार्जिंग लावलं तर ठीक आहे, चार्जिंग नंतर ते येतो चाल ठीक आहे, पण लाईटांचं काय करायचं? म्हणजे आम्ही चार्जिंग लावतो तर येऊन तुम्ही ऍक्सेप्ट करू शकता, मग लाईटांचं कसं करायचं? ते जे सहा लाईट लावले तर सहा लाईटांचं काय?
त्याचं बिल एम एस सी बी भरणार की ग्राहक भरणार?
आम्ही भरणार आहे ते?
निग्लिजिबल राहतात ते एलईडी लाईट.
नाही सर.
इंडिकेटर आहे.
हो साहेब, जर स- नऊ वॅटचा आपला घरात बल्ब असला ते बी एल ई डीच राहतो आणि आपण एल ई डीच आहे, मग दोघांचं बी सारखं आलं की नाही एल ई डी त्याचं?
काय indicator आहे?
नाही, नाही, याचं वॅट-
चला, ठेकेदार जो काम करतोय हा कोणाच्या अंडर काम करतोय?
नाही, आमच्याच अंडर करतो.
तुमच्याच अंडर. म्हणजे एक समिती नेमली असेल किंवा एखादी माणूस नेमला असेल की यांच्यावर देखरेख करायची.
नाही, आता सगळे अधिकारी आहेत ना खाली, सब डिव्हिजन ऑफिसर आहे, सेक्शन ऑफिसर आहे.
ते कोण कोण आहे ते? म्हणजे आपल्या इथे कोण आहे सावद्याला?
सावद्याला कोले म्हणून आहेत डीवाय.
बोलवा त्यांना इथे. ते गावात फिरत नाही का, लोकांना विचारत नाही का किंवा त्यांच्यासोबत
त्यांना या प्रकारची कल्पना सुद्धा नाही आहे का?
त्यांना बोलवा त्यांना बोलवा इथे, त्यांना बोलवा इथं. ठेकेदार आपण
कसं असतं साहेब, तुम्ही तुम्ही जे आहे, तुम्ही हे मोहीम राबवणारी तुम्ही अथॉरिटी आहे, हे तुमचं काम आहे की त्याच्यावर देखरेख ठेवून योग्य रीतीने ते काम होत आहे की नाही आहे.
ठेकेदार पण पाहिजे.
प्रश्न नाही ना, हा माझ्या कानावर
नाही, ते बनत काय आता विषय?
एक लोक म्हणजे या ठिकाणी जनप्रतिनिधी म्हणून आलेलो आहे, प्रातिनिधिक स्वरूपात आलेलो आहे हे तुम्हाला सांगतो, कारण आम्ही पक्षाचे आहोत, नागरिकांच्या तक्रारी आमच्याकडे येतात आणि तो जनक्षोभ जो आहे तो प्रचंड आहे. तुमच्या विरोधात अतिशय संतापाची लाट आहे स- स- लोकांमध्ये, नागरिकांमध्ये.
तुमच्या personally तुमच्या नाही बरं.
हे आम्ही हा, डिपार्टमेंटच्या आम्ही एक सौम्य भूमिका तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे आणि रास्त अपेक्षा घेऊन आलेलो आहे.
तुमच्या डिपार्टमेंटच्या संदर्भात.
ती रास्त अपेक्षा तुम्ही पूर्ण करावी आणि जनक्षोभावर तुम्ही नियंत्रण मिळवावं.
याच्या पुढे आमच्या गावामध्ये कोणी आलं, हे मीटर बसवायला आमच्या भागामध्ये तर आम्ही त्याला चोप दिल्याशिवाय राहणार नाही, कारण की अशा गोष्टी वारंवार घडतायत. आणि याच्या पुढे ज्या भागामध्ये काही वीज चोरी होते, ज्या भागामध्ये करणा भरणा क- तुमचा कर भरला जाणार नाही, त्या ठिकाणी तुम्ही ते मीटर बसवले नाही. आणि ज्या भागामध्ये बिलकुल नम्रतेने नागरिक घरी नसताना त्या ठिकाणी तुम्ही बिलकुल
इमानदारीनं जे लोक भरतायत त्यांना त्रास आहे आणि जे लोक भरत नाही त्यांना काही नाही, त्यांना माफ आहे.
तुमचा customer regular bill भरणार आहे त्याला त्रास आहे ना सर.
नाही, नाही, तिथे वाद.
दुसरं दुसरं आमचं म्हणणं काय आहे, तुमचा रेग्युलर जो कस्टमर आहे तो कंटिन्यू बिलिंग पेमेंट टायमावरती करतो आहे, त्याला त्रास कशासाठी? मग तुम्ही इतरत्र जे आहे ते आपण टाकून काम करा, त्यांच्यावरती कारवाई का नाही केली आतापर्यंत? मग
म्हणजे आम्ही आमचा दोषी असला तुम्ही कारवाई करणार.
कारवाई करताय साहेब, आपण त्यांना
आपल्याला आपल्याला आधी मी काय म्हणतो, ठीक आहे भाऊ, आपल्याला आधी या कारवाईची अपेक्षा आहे साहेबांकडनं आणि तुम्ही कराल अशी आम्हाला अपेक्षा पण आहे. आम्ही आज एवढे सगळेजण वेळात वेळ काढून तुमच्याकडे आलेलो आहोत.
महेश भाऊ,
तुम्ही याचा निदान किमान याचा तरी विचार करा.
तात्काळ कारवाई करतील.
तात्काळ तात्काळ
आपण एक आपण ते लेटर करतील आता लगेच.
तुमच्या परीनं काहीतरी ह्या गोष्टीचा खुलासा करा, कारण की
मी तर सांगितलं तुम्हाला सर्व, त्याच्या त्या व्यक्तीवर जे कोणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल त्याच्यावर मी कारवाई पण करायला तयार आहे. मला काही प्रॉब्लेम नाही ना, तो कोणी आपल्या जवळ
करा ना, आता आम्ही मागणी देत आहे. तात्काळ पत्र तयार करा त्या ठेकेदाराचं. तुम्हाला
तुम्हाला आम्ही पुरावे दिलेत ना तुम्हाला.
साहेब, आपण हे मीटर जी बसवायचे इच्छुक आहे सक्तीचं नाही, मग त्याच्या कारवाई काय करणार?
ते कोल्हे साहेब कोण आहे त्यांना?
मीटर बदलवणे मला बंधनकारक आहे.
साहेब, आर टी आयची माहिती आहे, इच्छुक आहे म्हणजे ग्राहकाची जर इच्छा असेल तरच आहे ते.
ग्राहकाच्या इच्छेनुसार मीटर बदल तो विषय इथे नाहीये.
मग तुमचं म्हणजे तुमच्या म्हणजे सावद्याचा विषय वेगळा आहे का?
सावधानी पूर्ण महाराष्ट्रात
ते विचारतो मी तुम्हाला.
तुम्ही साहेबांना अपडेट केलं त्याविषयी.
आम्ही म्हणजे हा विषय जो आहे ना, हा जुना विषय आहे, म्हणजे जवळजवळ पंधरा दिवसापूर्वीची घटना झालेली विषय आहे हा. मी एजन्सीला मी विचारलं, एजन्सी जी आहेत ना, एन सी सीचा सुपरवायझर गाजरे म्हणून आहे, त्याला विचारलं, म्हटलं अरे बा हा काय प्रकार आहे. मला रात्री जेव्हा व्हिडिओ आले परवाच्या रात्री, तेव्हा आम्ही रात्री नऊ वाजेला त्याला ते व्हिडिओ फॉरवर्ड केले. म्हटलं काय विषय आहे तर मला लगेच कळव काय विषय आहे. मग त्याचा रात्री मला काही रिप्लाय आला आणि सकाळी जेव्हा मी सकाळी इथे आला केबिन त्याला पहिले फोन केला, म्हटलं अरे बाबा तू मला काहीच सांगितलं नाही काय. म्हणजे साहेब हा विषय मी तुम्हाला त्याचा मेसेज पण दाखवतो.
बरं, गाजरे महाशय कोण आहे?
एन सी सी कंपनीचे सुपरवायझर आहे.
म्हणजे आपल्या महावितरणशी त्यांचा काय संबंध आहे?
आपण महावितरणने त्यांना ऑर्डर दिलेली आहे मीटर रिप्लेसमेंट,
म्हणजे ते त्रयस्थ एजन्सी आहे जी आपल्याला मीटर बसवून देत आहे.
हो, हो.
बरोबर आहे. तुम्ही त्यांच्याकडनं स्पष्टीकरण मागितलं का फक्त कळवलं त्यांना?
तर ते स्पष्टीकरण दिलं ना त्याने मला, हे ते तेच तर दाखवतोय मी.
स्पष्टीकरण मोबाईलवर मागवलं आपण मोबाईलवर
हा?
वाचून दाखवा
पत्र पाठवलं पाहिजे.
तर ते बरं, अजून ते इनिशियली बोलणंच झालं ना कालच्या दिवशी त्याचं, पण ते पोरं त्यांनी बंद केलेले आहेत, ज्या पोरांनी हे घटना केलेली आहेत ना ते पोरं त्यांनी बंद केलेले आहेत.
अरे ठीक आहे, पंधरा
साहेब, आम्हाला तुमच्याकडनं अशी अपेक्षा होती की तुम्ही त्या पोरांशी आम्हाला काही घेणं देणं नाही, तुम्ही तुम्ही तुमच्या महावितरणशी बांधील कोणाचे पोरं नाही तो ठेकेदार आहे, बरोबर आहे.
हो
त्या ठेकेदाराच्या मार्फत त्या पोरांनी केलेलं असेल किंवा त्या ठेकेदाराच्या संमतीने केलेलं असेल, हे जस्टिफाय करण्याचा विषय आहे. पण आज जे घडलेलं आहे ते चुकीचं आहे, तुम्ही त्याच्यावर कारवाई करणं अपेक्षित होतं. ठेकेदारावर तुम्ही मुलांवर कारवाई करणार का? त्या मुलांवर कारवाई करण्याचा अधिकार त्या ठेकेदाराचा, ठेकेदाराच्या मुलांशी आपला संबंध नाही ना.
आम्हाला आम्ही तर करूच ना, ती कार्यवाही तर करावी.
अहो, पंधरा दिवसापूर्वी विषय झालेला साहेब, बघा.
नाही, मग काल कळालं ना आम्हाला, काल कळालं.
साहेबांचं म्हणणं काय, पंधरा दिवसापूर्वीचा विषय आहे, पंधरा दिवसापूर्वी म्हणजे आम्हाला आता यावं लागलं
आम्हाला काल कळालं, आम्हाला हे काल कळालं.
म्हणजे तुम्ही
आम्हाला आमच्याकडे तक्रारच नाही आलेली.
ऐका साहेब, आता तुम्ही काय सांगितलं की या गोष्टीसाठी व्हिजिलन्ससाठी किंवा या सुपरविजनसाठी कोल्हे साहेब यांना नियुक्त, ऐकून घ्या मला बोलू द्या, त्यांना नियुक्त केलेलं असेल, मग ते जर त्यांची ड्युटी परफॉर्म करण्याकरता जर सक्षम नसतील तर याचं उत्तर आम्हाला पाहिजे ना.
पंधरा दिवसापूर्वी
पंधरा दिवसापूर्वी त्यांना विषय आज समजतोय, परवा समजतोय तुम्हाला
आम्हाला कालच कळालं ना की पंधरा दिवसापूर्वीचा
तुम्हाला आज कळाला याचा अर्थ तुम्ही ड्युटीवर आहे का गावात?
तुम्ही काम करत नाही ना साहेब, तुम्ही नीट बघत नाहीये ना.
तुम्ही काम करत नाही याचा अर्थ.
अहो, सामान्य छोटे छोटे अगदी हातावर पोट भरणाऱ्या लोकांकडनं पैसे घेता हो साहेब. एखाद्या धनदांडग्याकडून पैसे घेतले तर आम्हाला म्हणणं नाही का?
त्यांनी कुठे सावधे दोन चार लाख रुपये जमा केला माहिती आहे का आपल्याला?
तर तक्रारच नाही आली ना माझ्या.
अहो, तक्रार कशी काय म्हणजे तुमच्याकडे व्हिडिओ आहे ना, साहेब, तुमच्याकडे व्हिडिओ आहेत ना, तुम्ही सुमोटो तक्रार
कालच आला ना व्हिडिओ मला, कालच आला.
तुम्ही तक्रार दाखल केली का? सुमोटो तुम्ही घेतला का काही?
कालच मिळाली.
की नाही?
यांना
आम्ही
त्यांचं कर्तव्य नाही का सावदा शहरावर लक्ष ठेवणं?
नाही, ठीक आहे ना, मी
मीटर कुठे बसवले जात आहे, कोणाकडे बसवले जात आहे, कोणाकडे पैसे घेतले जात आहे?
जोही काही डाटा असेल, पण मग त्याच्यानंतर मी तिकडे निघून गेलो, बाकी काही डिटेलमध्ये
काल आपला विषय पण झाला साहेब हा. हा हो हो.
बरं
झालं नाही.
हम्म.
ठीक आहे सर, ज्या एरियामध्ये आपण मीटर बदलवत आहे त्या एरियातल्या वायरमॅनला सुद्धा माहिती आहे का की मीटर बदलवत आहे?
हम्म.
अहो साहेब,
एवढ्या एक
अहो तो
कारवाई
करायला बसवायचे.
पत्र
म्हणजे प- पत्र देणं कारवाई नसते साहेब. तुम्ही एक पत्र देसाल त्याच्यावर की तुमच्या माणसानं असं केलं, त्याच्यावर काय कारवाई झाली?
कारवाई त्यालाच करायची आहे, त्याच्यावर
ठेकेदार कारवाई करू.
कारवाई त्यालाच करायची आहे.
ठेकेदार कारवाई करेल त्याच्यावर.
तर तुम्ही ठेकेदारावर करू शकता ना, आमचं त्याच्यावर करा म्हणणं नाही आहे, आमचं ठेकेदारावर करा
तुम्हाला ठेकेदारावर कारवाई अपेक्षित आहे आम्हाला. आम्हाला त्या मुलांशी काही घेणं देणं नाही, आम्हाला
तो जो
अहो,
ठेकेदाराशी म्हणणं आहे.
रंग्या जो माणूस पैसे घेताना
आम्ही ठेके ठेकेदारालाच इन्फॉर्म करणार आहे त्याच्यावर कारवाई करण्यासाठी.
नाही, इन्फॉर्म वगैरे
साहेब. तुमच्या लक्षात
हो
मला आम्हाला
नाही का?
हो, इन्फॉर्म ऐका ना माझ्या,
ज्या
त्याच्या त्या माणसावर कारवाई करा हे आमचं म्हणणंच नाही आहे. तो माणूस कोणाचा आहे? ठेकेदाराचा आहे. काम कोण दिलंय? महावितरणने. महावितरणने ठेकेदारावर कारवाई करावी.
हे पहा, ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व कोण आहे आपल्याला इथे? ज्या माणसाने तुम्ही म्हणता की नाही पैसे मागितले वगैरे, तर ठेकेदाराला आम्ही
तर तो कारवाई करेल ना साहेब त्याच्यावर.
ठेकेदारालाच कारवाई करायची आहे त्या माणसावर.
यो काय
हो, बरोबर आहे.
आम्हाला त्याच्यावर त्या मुलांशी काही घेणं देणं नाही आहे.
आम्ही देतो ना त्याला, त्याच्याकडून कारवाई करून घेतो ना, तुम्हाला माहिती देतो.
नाही ना, आम्हाला ठेकेदारावर कारवाई पाहिजे ना साहेब.
आम्हाला मुलांवर कारवाई अपेक्षितच नाही आहे. आमच्या आम्हाला ठेकेदारावर कारवाई अपेक्षित आहे.
त्याचा अभय हस्त असल्याशिवाय त्याची माणसं एवढी हिंमत करणारच नाही. अहो दोन दोन चार चार हजार, ऐका ऐका, दोन चार हजार रुपये जर एका
पण गाजरे गाजरे आहेत का ऑफिसला?
नाही, तो इथे नसतो, इथे
ग्राहकाकडून मिळत असतील तर
ठेकेदार कारवाई
नसतो तो.
इथे नसतो.
त्याला नको आहेत का? त्यातले निम्मे जरी मिळाले तरी भरपूर आहे ना.
मला एक सांगा साहेब, त्याच्या अटी शर्तीमध्ये काही नियम तर लिहिलेले असतील?
हा, त्याच्या ऑर्डर
त्याला तुम्ही ठेका दिला, त्याच्या अटी शर्ती तर काही असतील की असं करू नये, असं करावं, हे तर काही असेल.
तेच आपण त्याला कळवणार आहे की बा तुझ्या माणसाने हे केलेलं आहे, त्या माणसावर कारवाई करा म्हणून.
मग आता जर असं तुम्ही चुकीचं केलं, चुकीचं जर तुम्ही केलं तर तुमच्यावर कारवाई करण्यात येईल असं आपण लिहितो खालती प्रत्येक अटी शर्ती.
हो हो
मग त्याच्या माणसाने चुकीचं केलं म्हणजे त्यानं केलं, आपल्याला त्याच्या माणसाची गरज नाही. त्यानं केलंय, त्यानं ठेका घेतलेला आहे, तो पन्नास लोक लाईन, ते पन्नास लोक पैसे खाते म्हणून त्या पन्नास लोकांना घरी बसवायचा हा विषय नाही आहे. त्यानं ठेका घेतला हे त्याची चुकी आहे, त्यानं पैसे घेतले,
ती त्याची जबाबदारी आहे.
आम्हाला त्याला इन्फॉर्म करावं लागेल की बा तुझे असे असे माणसं होते तिथे.
मान्य आहे, पण त्याने पैसे घेतले
का ठेकेदाराचं
सर एक एक एक
आम्हाला माहिती
नाव आहे, ठेकेदाराला फोन लावून बसला
लक्षात घ्या.
त्याच्यावरच कारवाई करा पाहिजे,
नाही नाही सर, मी काय म्हणतो साहेब, तुम्ही हे आमच्या लेखी हे शब्द खेळ आहेत फक्त.
नाव ठेकेदाराला.
तुम्ही त्यांना इन्फॉर्म करा, तो आमचा काहीही म्हणणं नाहीये. तुम्ही स्वतःहून तक्रार दाखल करा. हे घटना गंभीर आहे, लाच देणे घेणे हा गुन्हा आहे आणि त्या गरीब लोकांकडनं जर तुम्ही पैसे उकळत असाल तर त्यांच्या मागे आम्ही नाही उभे राहणार तर कोण उभे राहणार साहेब?
त्याच्यावर करा कारवाई आमचं म्हणणं.
मला सांगा. आणि हे चुकीचं आहे का बरोबर आहे? ही जी घटना घडली योग्य आहे का योग्य आहे हे सांगा, किंवा कायद्यामध्ये बसते का नाही बसते हे सांगा. आणि जर बसत नसेल तर मग आमची अपेक्षा आहे की तुम्ही स्वतःहून तक्रार दाखल करा त्याच्यावर. तुम्ही इन्फॉर्म नका करू, तुम्ही त्याला कळवू नका की तुमच्या माणसं काय करताय. तुम्हाला जे आढळलं, आम्ही जे तुम्हाला दाखवून दिलं त्यानुसार त्याच्यावर तुम्ही सत्यता पडताळा आणि त्याच्यावर डायरेक्ट कारवाई करा. तुम्ही स्वतः फिर्यादी व्हा, ही आमची अपेक्षा आहे. कारण एक गंभीर.